नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे 10 ओळीचे मराठी भाषण. गुरुपौर्णिमा. सर्वांना नमस्कार. मी अर्णव. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा. हा दिवस आपण गुरुपौर्णिमा म्हणून मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. या निमित्ताने मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. गुरुपौर्णिमेला आपण व्यासपौर्णिमा असेही म्हणतो, कारण आदिगुरु व्यास यांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान अतिउच्च आहे. गुरु हे परमेश्वराचे दुसरे रूप मानले जातात. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते आपल्याला ज्ञान देण्याचे महान कार्य करतात. गुरूंचे ज्ञान हे सागराप्रमाणे अथांग असते. आपले प्रथम गुरु आई वडील असतात. त्यानंतर आपले गुरु असतात. ते आपल्याला चांगले मार्गदर्शन करतात, आपला सर्वांगीण विकास करतात, तसेच धैर्याने परिस्थितीचा सामना कसा करावा हे शिकवतात. आपण नेहमी त्यांचा आदर करायला हवा. चांगला अभ्यास करून गुरूंचा, देशाचा, शाळेचा व आई वडिलांचा नावलौकिक करायला हवा. माझ्या सर्व गुरूंना खूप खूप धन्यवाद आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.